साडी उघडल्यानंतर काय अशी डिझाईन दिसणार आहे, व्ह्यू येणार आहे मित्रांनो साडीचा. अगदी मस्त आहे. काटाला सिरोस्की आहे, आतल्या बाजूने ग गोट पण आलेला आहे साडीला. एकदम नाजूक, ज्यांना मोठ्या मोठ्या लेस आवडत नाहीत त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे मित्रांनो डेली वेअरसाठी. आणि ही सिरोस्कीची लायनिंग आहे ती लास्टपर्यंत आहे मित्रांनो, पिसाला पिसापर्यंत, आणि न निघणारी पण आहे ही, अशी एकदम व्यवस्थित बसलेली अशी, हे काय निघत नाही काय नाही. आणि ही ऑल ओव्हर फ्लॉवरची डिझाईन आहे. आणि मित्रांनो आतापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आपल्याला अशा छान छान साड्यांच्या आपल्याकडं नेहमी मित्रांनो ज्या ट्रेंडिंग साड्यात त्या लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करत असतो आपण मित्रांनो, आणि आणतात पण. हे अशी फुल लेस आहे, अखंड लेस राहील साडीला. हा रनिंग ब्लाऊज आहे आणि साडीची अशी डिझाईन आहे. कलर पण बघितले आपण, साडी कशी मागवायची त्याची पण प्रोसिजर सांगितलेलीच आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.